शेतकऱ्यांचा विचार करून केंद्राची मोदी सरकार देशात अनेक योजना राबवत आहेत, परंतु प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सर्वाधिक चर्चेत राहिली, कारण या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकार शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत पोहोचवते आणि DBTच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात वार्षिक 6000 रुपये ट्रान्सफर केले जातात. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेला पूर्ण 6 वर्षे झाली आहे. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना आतापर्यंत 18 हप्त्यांचा लाभ देण्यात आला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान योजनाचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी जारी केला होता. 18वा हप्ता रक्कम खात्यात आल्यानंतर आता शेतकऱ्यांना 19वा हप्ताची वाट पाहत आहे, कारण सरकार प्रत्येक 4 महिन्याला या योजनेचे हप्ता रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर करते. त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की जानेवारी महिन्यात कोणत्याही दिवशी पीएम किसान योजनाचे 2000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये येतील. तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की योजनेची रक्कम जारी होण्यापूर्वी सरकार तिची तारीख जाहीर करेल, जेणेकरून शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. अशा प्रकारे मिळवा नवीन हप्ताची माहिती. जर तुम्ही देखील पीएम किसान सन्मान निधी योजनाचे लाभार्थी असाल आणि 19वा हप्ता संदर्भात माहिती हवी असेल तर तुम्हाला योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवर लक्ष ठेवावे लागेल, कारण संबंधित पोर्टलवरच वेळोवेळी पीएम किसान योजना संदर्भात कोणतीही ताजी अपडेट येते. तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की पीएम किसान योजना मागे सरकारचा हेतू शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्याचा आहे, जेणेकरून त्यांना आर्थिक मदत करून त्यांच्या जीवनात सुधारणा होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.